ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धारिलो गुरुकृपे. गुरुकृपेनं उद्धार झालेली मुलं अशी ही कुस्ती. इकडा धीरज आणि श्रीमान कुस्ती करा. बराच वेळ कुस्ती चाललेली आहे. महेंद्र गायकवाड, बाहुबली पैलवान महेंद्र गायकवाड आकारात यायचा आणि एकेरी पट काढला शुभम शिंदे आणि तिथंच हो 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 एका पायावर नाचायला लागला दादा शेळके. एकेरी पटाची पकड घेतली शुभमनं. वा काय कुस्ती चालली हो. चकार घर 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 फिरायला लागलेला आहे. दोघही तुफानी मल्ला, एक चपा चित्ता दुसरा ढाण्या वाघ, एकमेकाला आमने सामने भिडले. कुस्ती बाहेर गेलेली आहे. कुस्ती आत घ्या आणि कुस्तीला पंच सातारा तालीम संघाचे उपाध्यक्ष पिंटू पैलवान. इकडे उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, 93 आणि 96 चे उपमहाराष्ट्र केसरी, डबल उपमहाराष्ट्र केसरी. पोलीस क्रीडा प्रबोधिनी सातारला फॅक्टरी आहे पैलवानाची फॅक्टरी, 100हून अधिक पोर तिथं सराव करतात. असे डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव. कुस्ती जरा इकडे घ्या, समोर घ्या बरं का दादा, कुस्ती इकडे समोर घ्या. तानाजी मांडवे पैलवान कुस्ती समोर घ्या, समोर ह्या बाजूला कुस्ती घ्या. तानाजी मांडवे उजेडात कुस्ती घ्या, उजेडात. हा पुन्हा डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू आहे. अशी कुस्ती. मन के जीते जीत, मन के हारे हार, बिन लढे जो हारे करे उसे का धिक्कार. छावा चित्रपट गाजला बर का. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे सगळे मावळे पैलवान होते, सगळे मावले. येसाजी कंक, सूर्याजी पिसा, बाजी प्रभू देशपांडे आणि स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, कितीतरी जणांची नावं सांगता येतील. तानाजी मालुसरे,
नेताजी पालकर असतील,
नेताजी पालकर, सगळे पैलवान होते.
संभाकावजी कोंडाळकर असतील, सूर्याजी कंक असतील, कितीतरी पैलवान होते.
हो हा,
हिंदवी स्वराज्याला साथ दिली पैलवानांनी, छत्रपती शिवाजीला महाराजांना साथ दिली पैलवानांनी, मग स्वराज्य स्थापन झालं.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये सुद्धा पैलवानांचा वाटा होता.
इंग्रजी सत्तेविरुद्ध पहिला दंड ठोकला ते आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक एक पैलवान होते. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे आणि समुद्र पोहून जाण्याची ज्यांची छाती होती ते विनायक दामोदर सावरकर एक पैलवान होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे म्हणणारे लोकमान्य टिळक एक पैलवान होते. आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून शिक्षणाची गंगा खेडेपाडेपर्यंत नेणारे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा एक पैलवान होते. इंग्रज सरकार विरुद्ध प्रति सरकारची स्थापना करणारे क्रांती सूर्य नाना पाटील एक पैलवान होते. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले पैलवान होते. रॉड या इंग्रज अधिकाऱ्याला गोळ्या झाडणारे चाफेकर बंधू पैलवान होते. खऱ्या अर्थानं स्वतंत्र भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये पैलवानांचा मोठा वाटा होता. आक्रमकता पाहिजे पैलवान, दोघंही आक्रमक होत आहेत. इकडं श्रीमंतानी धीरज गळ्यात गळ घालून कुस्ती होत नाही. कुस्ती करायचे रेडा आणि रटाळ कुस्ती राहिलेली नाही. कुस्तीमध्ये गतिमानता पाहिजे.
आणि आक्रमक झाला श्रीमंत भोसले, मिंचाचा पोरगा तो दादा आक्रमक झालेला आहे. बगलडूब बगलडूब आणि हो शबास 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 शबास. आणि कब्जा घेतला दादा शेळकेनं.
कुस्ती बाहेर.
दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे. पंच जो सांगतील तो निर्णय. पंच जर मला म्हणले उठून खेळायचं तर उठूनच खेळायला लागणार. कब्जा घेतलेला आहे का काय झालेला आता पंच डिसिजन देतात. तानाजी मांडवे काय पोझिशन होती तिथं? शुभम शिदनाळेला कब्जा द्यावा लागेल. चला, विनयशील आणि नम्र त्याचं नाव पैलवान. विनयशील आणि नम्र त्याचं नाव पैलवान. पैलवानगी करणं तेवढं सोपं राहिलेलं नाही आज. अशा कुस्त्या या, असं मैदान रंगलेलं मैदान, कुमट्याचं मैदान, कुमट्याचं मैदान, अशा या कुस्त्या या. हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची संस्कृती, ही परंपरा, ही जतन, हे संवर्धन केलेलं आहे.
हा
शुभम
शुभम पैलवान, आपण नावाजलेले पैलवानात, नम्र पैलवानात, महाराष्ट्रात नव्हे देशात आपलं नाव आहे. आणि आपल्याला टाळ्या करा की टाळ्या, दोघांसाठी टाळ्या करा एकदा जोरात टाळ्या करा ज्यांना हात दिले देवानं.
बसल्याला आणि कब्जा दिला. ए हो, काल शिदनाळे पैलवान चमत्कार केला होता.
हे पहा,
तो चमत्कार करण्यात
छातीवर बसला दादा शेळके. दादा शेळके चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला. अशोक नलवडे यांच्याकडून 500 रुपये आणि संतोष उर्फ पप्पू पैलवान यांच्याकडून 200 रुपयाचे इनाम देण्यात आलेला आहे.
पांडुरंग मांडवे. अरे काली बॅक थ्रो टाकला होता पांडुरंग मांडवे, काली बॅक थ्रो टाकला होता. तो डाव करण्याचा आजही प्रयत्न होता, पण डाव चालवणारा हा कसबी असावा लागतो आणि दादा शेळकेनं तो हल्ला धुडकवला आणि दादा शेळके विजयी.
कैलास शेठ मांडवे यांच्याकडून 500 रुपयाचे इनाम दिलेलं आहे.
500 रुपये एक नंबरचे.
अशोक नलावडे यांच्याकडून 500 रुपये.